विशेष बातम्या, विशेष मुलाखती पहा फक्त News 1 Maharashtra.
Rashtrawadi Congress Kawade गट शेकाप शेतकरी संघटना यांचे आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचार सभेसाठी या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले या राज्याचे विरोधी पक्ष नेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, बीड लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे, मनसेचे पदाधिकारी, शेकापाचे पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य, या सभेसाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, सर्व मतदार बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, आज या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ धनंजयजी मुंडे साहेब आपल्याला या ठिकाणी सविस्तर मार्गदर्शन करणारच आहेत. पण ज्यावेळेस बजरंग बाप्पाची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेसपासूनच राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रेम करणारा सर्वसामान्य कार्यकर्ता हा त्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी सज्ज होऊन अहोरात्र या ठिकाणी काम करत आहे. 2014च्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीच्या वेळेस या भाजप सरकारने जे जे आश्वासनं दिली होती त्या आश्वासनापैकी एकही आश्वासन त्यांनी या ठिकाणी पूर्ण केले नाही. 2 कोटी तरुणांना या ठिकाणी रोजगार देण्याचं आश्वासन त्यांनी केलं होतं. प्रत्येक कुटुंबाच्या जनधन खात्यावर 15 लाख रुपये त्यांनी टाकण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलं होतं. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं, परंतु याच्यापैकी एकही गोष्ट त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण केली नाही. उलट यामुळं सर्वसामान्य जनता ही त्रस्त झालेली आहे. शेतकऱ्यांचं कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली, पण एकही शेतकऱ्यांना त्याचा फायदा या ठिकाणी झालेला नाही. नोटबंदीसारखा निर्णय त्यांनी घेतला, त्या निर्णयामुळं जवळपास 150 ते 200 व्यक्ती या ठिकाणी रांगेमध्ये त्यांचा मृत्यू झाला. GST सारखा त्यांनी निर्णय घेतला आणि अनेक कारखाने बंद झाला. त्याचा परिणाम या ठिकाणी सर्वसामान्य तरुणांवर झाला, त्यांना रस्त्यावर येण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये एकही ठोस असं त्यांनी काम सर्वसामान्य जनतेच्यासाठी केलेलं नाही. तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी 2012ला मला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी या मतदारसंघासाठी अनेक विकास कामं करण्यासाठी मदत केली. या ठिकाणी या केज मतदारसंघाचं भाग्य आहे की बजरंग बाप्पा सोनवणे सारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका मुलाला त्यांनी या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. केज मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहून या केज मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या सभेच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना या ठिकाणी देतो. आणि येणाऱ्या 18 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या घड्याळ या चिन्हासमोरचं मतदान रूपी आशीर्वाद देऊन घड्याळाचं बटन दाबून आपण त्यांना मतदान रूपी आशीर्वाद द्या, एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी करतो, थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.